Hello, good morning. आज सत्तावीस जुलै दोन हजार चोवीस सकाळचे सात वाजलेले आहेत आणि आपण हे राधानगरी धरणावरचे दृश्य पाहतोय. आज गेल्या चोवीस तासामध्ये चांगलाच पाऊस राधानगरी परिसरामध्ये पडलेला आहे, आपल्याला माहिती आहे. काल दिवसभर पावसाने थोडी विश्रांती घेतली होती, पण रात्री पुन्हा पावसाचा जोर वाढला आणि काल सकाळी सहा ते आज सकाळी सहापर्यंत एकशे ऐंशी मिलीमीटर पाऊस राधानगरी धरण परिसरात नोंदलेला आहे. आत्तापर्यंत जर सरासरी भेटली तर एक जूनपासून आज अखेर बत्तीसशे नव्वद मिलीमीटर पाऊस राधानगरी परिसरामध्ये पडलेला आहे आणि अजूनही चार दरवाजे राधानगरी धरणाचे कालपासून सुरू आहेत. दरवाजा क्रमांक चार, पाच, सहा, सात हे अजूनही उघडलेले आहेत आणि ह्या चार दरवाजामधून पाच हजार सातशे बारा क्युसेक्स आणि विद्युतगृहातून पंधराशे क्युसेक्स असे एकूण सात हजार दोनशे बारा क्युसेक्स पाणी हे भोगावती नदीपात्रात जात आहे. आपण बघू शकताय धरणाची पाणी पातळी इतके दरवाजे पडूनही तीनशे सत्तेचाळीस पॉईंट तीस फूट आज सकाळी सहा वाजता नोंदवली गेलेली आहे. त्यामुळं पाणी वाढत आहे, त्यामुळं अजूनही दरवाजे उघडण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे सर्वांनी काळजी घ्या, सतर्क राहा आणि प्रार्थना करा देवाकडे की पाऊस कमी होऊन दे आणि ही पूर परिस्थिती लवकरात लवकर कमी होऊन दे, कारण आपले अनेक बांधव नदीकाठाला राहतात, त्यांना हा पूर अतिशय त्रास देणारा असतो आणि म्हणूनच आपल्या सर्वांनी मिळून प्रार्थना करूया की लवकरात लवकर पूर जाण्यासाठी पावसाचं प्रमाण कमी होऊन दे, पाऊस कमी होऊन दे आणि हा पूर जो कोल्हापूर जिल्ह्यावर पुराचे जे एक संकट ओढवलेलं आहे ते लवकरात लवकर कमी होऊन दे. धन्यवाद. अशाच काही अपडेट्ससाठी आमच्याशी संपर्कात राहा. धन्यवाद.